सर्वांना सप्रेम नमस्कार. जय शिवाजी, जय फुले, जय शाहू. सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी. आत्ताच एक यूट्यूबला मी बातमी ऐकली. एका मराठी भगिनींनी या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणामध्ये मराठा या समाजाचे खरे शत्रू कोण आहेत व खरे मित्र कोण आहेत हे सांगत असताना त्यांनी सांगितलं की या मराठा आंदोलनामध्ये आणि या त्यांच्या मोहिमेमध्ये सर्वांना जर या ठिकाणी मदत जर केली असेल तर ते आहेत मुस्लिम बांधव आणि बौद्ध बांधव आणि या गावगाड्यातील सर्वच लोकांनी आम्हाला या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्वांनीच सपोर्ट केलेला आहे आणि म्हणून या सर्वांचे त्यांनी आभार मानले. आणि आमचे खरे विरोधक कोण आहेत तर हे सांगत असताना ज्यावेळेस मुंबईमध्ये आरक्षणासाठी एक आंदोलन चालू होतं तर त्यावेळेस त्यांची रसद कमी करण्याचं काम बी जे पीनं केलं असं त्या भगिनीचं मत आहे. आणि म्हणूनच आपण ओळखलं पाहिजेत की आपले खरे शत्रू कोण आणि आपले खरे मित्र कोण. गावगाड्यामध्ये पूर्वीचा काळ वेगळा होता, पण आम्ही आता सर्वजण प्रेमाने जिव्हाळ्याने राहतोय आणि मराठे बांधवाला त्यांचं आरक्षण मिळालंच पाहिजेत. फार स्पष्ट आणि प्रकट मत या ठिकाणी त्या भगिनीने व्यक्त केलेले आहे. आणि तसेच आताची एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची एक बातमी, आर एस एस यांची जेव्हापासून स्थापना झाली तेव्हापासून विजयदशमी सण हा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये ते साजरा करत असतात आणि करत असतानाच अमरावतीला नरसिम्हा नरसिम्हा या कॉलेजच्या प्रांगणा प्रांगणामध्ये हा कार्यक्रम यावर्षी पाच ऑक्टोंबरला घेण्याचा नियोजन या अमरावतीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि याच अमरावतीमध्ये आपल्या भारतांच्या सर्वोच्च न्यायालयांच्या जे काही सी जी आय आहेत, chief justice of India Bhushan Gavai साहेब, तर यांच्या मातोश्री कमला रामकृष्ण गवई ह्यांच्या आई, तर ह्यांना आर एस आर एस एसनी ह्यांना या कार्यक्रमाला राहण्याचं निमंत्रण दिलं आहे असा एक प्रसारमाध्यमाला बातमी त्यांनी दिलेली आहे. आणि ह्याच गोष्टीच्या संदर्भामध्ये कमलाताई गवई ह्यांना ज्यावेळेस विचारणा केली तर त्यावेळेस त्यांनी स्पष्टच मत या ठिकाणी सांगितलेलं आहे की आणि हा खोटा आणि खोडसळ प्रचार प्रचार आहे. मला कुठल्याही गोष्टीची लेखी सूचना न देता, मला विश्वासास न घेता काहीही असं मला पत्रव्यवहार माझ्याशी केलेला नाही आणि प्रसार माध्यमावर ही जी गोष्ट सांगत आहेत तर ती अतिशय चुकीची आणि खोटी आहे. कालवश माझे पती कमलाताई म्हणतात, रामकृष्ण गवई यांनी विदर्भामधील विदर्भामधील रिपब्लिकन पक्षाची चळवळ ही यांनी सांभाळलेली आहे. त्यांची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन ते पुढं जात गेलेले होते. तसेच माझे पुत्र राजेंद्र गवई हे देखील आजच्या या दीक्षाभूमी स्मारकामध्ये ते सदस्य आहेत आणि माझे पती म्हणजेच त्यांचे कमलाताई यांचे पती रासू गवई हे चैत आपली दीक्षाभूमी यांच्या निर्माणामध्ये ते एक अध्यक्ष होते. आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचाराशी कधीच प्रतारणा केलेली नाही, करणार नाही. कारण मी जे जीवन जगते, मी जो घास खाते, मी जे श्वास घेतो घेते, माझा परिवार घेतो, माझा समाज घेतो, तर केवळ आणि केवळ फक्त हा बाबासाहेबामुळेच. म्हणून बाबासाहेबाच्या विचाराशी आमची कधीही प्रेरणा घेऊनच आमचं कुटुंब हे पुढं जात असतंय. आणि आज मला अभिमान आहे की माझा पुत्र भूषण गवई या भारत देशाचं सर्वोच्च न्यायालय जे आहे सुप्रीम कोर्ट, तर त्यांचे सी जी आय अभिमानानं मी सांगते. आणि म्हणूनच मी आंबेडकर विचाराची आहे, तर आर एस एसने दिलेलं आमंत्रण हे खोटं आहे. आणि म्हणून माझ्या सर्व बांधवांना मी सांगते की मी ते नाकारण्यात आलेलं आहे, माझ्याकडून मी त्यांचा स्वीकार करण्यात आलेला नाही आहे. माझ्या कुटुंबाची, माझ्या पतीची हयात असताना त्यांची सर्व <clears throat> शक्ती ही त्यांनी भीमाच्या विचाराच्या पाठीशी त्यांनी लावलेली आहे. म्हणून मी त्यांचं आमंत्रण या ठिकाणी स्वीकारत नाही. म्हणून माझ्या बांधवांना, समाज बांधवांना, महाराष्ट्रामधीलच नाही तर सर्व देशामधील माझ्या दलित बहुजन सर्व बांधवांना, जे शाहू फुले आंबेडकर या विचाराशी ज्यांची बांधिलकी आहे, जे मानतात लोकशाहीच्या मार्गावर चालण्याचा ज्यांचा <clears throat> कास धरून चालण्याचा ज्यांचा विचार आहे, अशा माझ्या सर्व बांधवांना, माझ्या बंधू भगिनींना मी या ठिकाणी स्पष्ट आणि प्रखर सांगत आहे की आर एस एसने माझ्या विरोधात चालवलेला हा खोटा आणि खोडसळ प्रचार आहे. त्यांनी दिलेलं आमंत्रण मी स्पष्ट या ठिकाणी नाकारते आहे. आणि म्हणूनच मला सर्वांना या ठिकाणी विनंती करायची आहे की पूर्ण आंबेडकरी विचारानं ज्यांचा पूर्ण जीवन गवई कंपनीचं ज्यांनी त्यांच्या विचारावर ज्यांनी व्यतीत केलेलं आहे, तर ते आर एस एसच्या विचारधारेवर कधी चालणार नाही आहेत. आणि तेच त्यांनी या ठिकाणी स्पष्ट आणि निक्षून सांगितलेलं आहे. आणि जर ह्या भगिनींनी जर त्यांचं आमंत्रण स्वीकारलं असतं या पाच ऑक्टोंबर एकोण दोन हजार पंचवीसला जो अमरावतीमध्ये होणारा जो कार्यक्रम आहे तर त्याला जर स्वीकारला असतं तर आपल्या बांधवाच्या काय प्रतिक्रिया आल्या असत्या, तर ह्या एक कमेंट बॉक्समध्ये सांगावं. आणि आजचा मी तुम्हाला हे जे काही प्रखर मत या ठिकाणी व्यक्त करत आहे तर शिवा भिवा फुले मंचावरून आपल्याला सांगत असताना जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करावा, कारण हा चॅनल शिवा भिवा फुले संत कबीरदास, संत रोहिदास, संत एकनाथ, संत नामदेव आणि लहुजी यांच्या विचारांनी, पेरियर स्वामी यांच्या विचारांना प्रेरित होऊन हा आपण चॅनल चालवत असतो आणि म्हणून आपण सत्याच्या बाजूने नेहमी उभे राहतो. म्हणून आपण या ठिकाणी आपण आपले विचार कमलाताई गवई यांच्या संदर्भामध्ये जर त्यांनी आमंत्रण स्वीकारलं असतं तर काय प्रतिक्रिया आल्या असत्या आपण एक कमेंटमध्ये या ठिकाणी सांगावं आणि आजचा हा व्हिडिओ आपण शेअर करावा असे मी आपणास विनंती करतो.